आणि आता मनोज जरांगे पाटील संवाद साधतायत, थेट जाऊया.
शेवटचा मुद्दा सांगतो आणि आपण समारोप करूया. माझं स्वप्न आहे मराठ्यांना आरक्षण देऊन मराठ्यांच्या लेकरावरती IPS IAS दर्जाचे अधिकारी झालेले, वर्दी चढलेले मला बघायची आणि गोरगरीब मराठ्यांना या महाराष्ट्रात किंमत आली पाहिजे. गोरगरीब मराठ्यांशिवाय या महाराष्ट्रातला पानही आला नाही पाहिजे, एवढी एकजूट राहू द्या. एकजुटीनं मतदान करायचं. गोरगरीब मराठ्यांनी एक शिक्का मतदान करायचं. मला गोरगरिबांच्या चपला सकट पाय पडलेले लोक बघायचे. आत्ताच पडायला लागलेत, कचा कच चपला सकट पाय पडत आहेत मराठ्याचे. एवढी किंमत माझ्या गोरगरिबाला आली ती आपल्याला आणायची. अंग त्रास द्यायला लागले, जसं जसं बोलन तसं तसं तुमची दिलगिरी व्यक्त करतो. आणखीन थोडं बोलायचं होतं, परंतु डोकं ते प्रचंड दुखायला लागल्यामुळं त्रास होतोय. तुम्हाला माझी एक विनंती आहे की माय बापा हो, एकजूट फुटू देऊ नका. आरक्षण घेतल्याशिवाय मी हटणार नाही. वेळेप्रसंगी या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या लेकरासाठी मला माझं बलिदान द्यायची वेळ आली तरी मी देईल, पण तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय एक इंच मागे सरकणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
तर आपण बघतोय की परभणीत मनोज जरांगे पाटलांची शांतता रॅली सुरू होती. 13 जुलैची डेडलाईन दिलेली आहे, ती पाळा नाहीतर मुंबईत येणार असा इशारा त्यांनी दिला. आणि सोबतच जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत एक इंच सुद्धा मागे फिरणार नाही असं आश्वासन त्यांनी मराठा बांधवांना दिलेलं आहे. आणि सोबतच त्यांनी या सगळ्यामध्ये जोपर्यंत सरकार आपल्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत ह्याला पूर्ण ताकदीनं आम्ही लढाई देऊ आणि तुम्ही मात्र या सगळ्यात स्वतःची एकजूट फुटू देऊ नका असं आवाहन देखील मनोज जरांगे पाटलांनी केलं आहे.
आदरणीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादांसाठी.